ए भैया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं पहिल्यांदा खरं तर महाराष्ट्राला तुमचं नाव भरपूर परिचित आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेलं नाव म्हणून तुमचं ओळख आहे. पण सध्या आम्ही आज तुमची योगायोगानं आपली भेट झाली. खूप दिवसाची इच्छा होती की तुम्हाला साक्षात भेटायचं, कारण अं, सध्या आपला जो चॅनल आहे वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनल, हा चॅनल पंढरपुरी म्हशीवरच काम करतोय आणि महाराष्ट्रातले एक नावाजलेले लोक आणि पंढरपूर म्हशीचं जसं नाव झालं पाहिजे अजून, आणि पंढरपुरी म्हैस इतकी हुशार असते हे म्हणजे तुम्ही एक जाणकार लोक आहे. ह्यात जे भरपूर तुमचं जे आयुष्य गेलं, तुमचे वडील असतील, तुमचा परिवार असतील, हे सगळे तुमची फॅमिली असतील, या लोकांनी काम केलं ऍक्च्युली पंढरपूर म्हशी. आम्हाला थोडक्यात आता एक नवीन पिढी यायला लागलेली आहे म्हशी क्षेत्रात, तर त्या येणाऱ्या तरुण पिढीला पंढरपूर म्हशीचं थोडक्यात वर्णन आणि म्हशी घ्यायचे झाले तर काय पारख असली पाहिजे याबद्दल थोडं आम्हाला सांगा. तुमचं नाव एकदा सांगा.
मी शशिकांत आनंद कुऱ्हाडे, अं, उस्मानाबाद.
उस्मानाबाद. हा,
आता कसं आहे, प्रत्येक माणसाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात म्हशी घेण्यामध्ये आणि पारखण्यामध्ये.
बरोबर.
आता ज्याच्या त्याच्या मनावर अवलंबून आहे म म्हैस पारखून घेणं.
हम्म.
तुम्हाला आमच्याकडून काय अपेक्षित आहे, म्हणजे नेमकं कुठल्याबद्दल माहिती पाहिजे?
पंढरपुरी म्हैस अं, कशी असावी आणि तिचं वर्णन काय असतं?
कशी असावी?
म्हणजे पंढरपुरी आता म्हैस लोक म्हणजे तिचा एकंदरीत वैशिष्ट्य काय आहे, मला एवढं सांगा.
आता बघा, ह्याच्या अगोदर पण मी एक लॉकडाऊनच्या अगोदर मुलाखत दिली होती, त्याच्यात पण सांगितलं होतं आणि आत्ता पण तेच सांगतो, कारण विषय एकच आहे.
बर बर हा
पंढरपुरी म्हैस म्हणजे तिचा कलर एकदम काळाभोर असावा, कोळशासारखा, जास्तीत जास्त लांबी, जास्तीत जास्त उंची त्या म्हशीची.
बर बर हा हा
वरून जर हातातली बांगडी जर सोडलो आपण शिंगामध्ये तर बुडापस्तोर यावा असा गोलाकार.
हा हा
तिचं चालणं म्हणजे मोरासारखं आणि तिच्या चालण्याच्या पावलांचा आवाज म्हणजे घोडांच्या टापांसारखं.
हा बर बर
इथपस्तोर तर आम्ही पारखतो, आता इतर लोक कसे पारखते ते त्यांच्या सोयीनुसार बघणार ते.
बरोबर. जे महाराष्ट्रामध्ये पंढरपुरी म्हशीचं जे आता माहिती एकंदरीत आपण घेतोय, तुम्हाला आमच्यापेक्षा भरपूर ज्ञान आहे.
हम्म. हो,
आज तुम्ही पंचवीस तीस वर्ष झाले यात काम करता काम करता.
वीस वर्ष झाले ह्याच्यात काम करतोय.
म्हणजे पंढरपुरी म्हशीबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे अं, मूळ विस्तार, मूळ कुणापाशी खांड ही म्हणजे नाव कशामुळे झालं आणि महाराष्ट्रातले पंढरपुरी म्हशी असणारे तुम्ही नावं सांगू शकताय काय लोकांची, काय लोकांपाशी आता म्हशी आहेत त्या आणि तुमच्याकडे शेवटी तुम्ही सांगू शकता.
मुळात पंढरपुरी म्हशी म्हणजे ही गवळी समाजाकडंच शंभर टक्के राहायचे.
बर बर
आता आवडीनुसार, शौकनुसार गाडी मागं म्हशी जी पळणं असतं त्याच्या आवडीमुळं त्याने अदर कास्टमधले पण लोक ह्या म्हणजे व्यवसायामध्ये आले.
हम्म हम्म आले.
त्याच्यानुसार इतर कास्ट, इतर लोकांकडे पण हा ह्या म्हशी झाल्या, त्यापैकी आम्ही पण आहोत. आता वी आम्ही ह्या क्षेत्रामध्ये वीस वर्ष आहोत. त्यात आम्ही जास्तीत जा जास्त म्हणजे भर फक्त ब्लड ब्रिडिंग विषयावरतीच दिलो, ब्लड लाईनच्या विषयावरतीच दिलो.
हम्म
आम्ही किमान एक दहा ते वीस लो लोकांच्या घरच्या म्हशी पहिल्यांदा एक एक विकत कर घेत आणल्या, त्यांचे रिझल्ट पाहिले, कोणती म्हैस किती दूध देते, कोणती म्हैस गाडीवर मागं कशी पळते.
हम्म
खांड पळवणं हा पण एक प्रकार जुना आहे आणि तो जो कायम राहिला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
हम्म
मग ते खांडामध्ये म्हशी पळवणं त्या उद्देशानेच आम्ही त्या म्हशी आजवर टिकवल्यात.
बर बर. आता आपल्याकडे असणाऱ्या म्हशी आणि ह्यांची मूळ म्हशीच्या पंढरपुरी वंशावळीबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा आता.
आता आम्ही जास्त जा आता जास्त सांगण्यापेक्षा आता आमच्याकडे जे म्हशी आज दारात आहेत ते पहिल्यांदा ते नागदाहिंडे म्हणून सोलापूरचे जे व्यक्ती होते, आम्ही त्यांना पाहिलं नाही, पण आमच्या वडिलांनी त्यांच्याकडून काही हले आणले, काही म्हशी आणल्या मार्केटमधून.
हा बर बर
ही एक ब्लड लाईन आहे.
हा.
दुसरी देवबांना डोईझोडे म्हणून एक आहेत
कुठले?
<clears throat> सोलापूरचेच, त्यांच्याकडून एक दोन तीन म्हशी आम्ही आणल्यात, त्यांची एक लाईन आहे.
बर बर. हं.
शशी कलाकते म्हणून एक व्यक्ती आहेत की आमच्या वडिलांनी वीस वर्षापूर्वी त्यांचं पूर्ण म्हणजे खांड सट हे विकत घेतलं होतं.
सर. सर.
त्याच्यात आम्हाला अकरा म्हशी आलत्या.
हं.
आता त्या एकूण आमच्याकडं असे मिळून साठ ते सत्तर म्हशी सध्या अवेलेबल आहे.
बर बर बर.
मग आता आमचा दृष्टिकोन असा आहे, पंढरपूर म्हशी ह्या तर कायम टिकायलाच पाहिजे ही ब्रीड.
हं. हं. ब्रेक.
त्यात मार्केटच्या हिशोबाने, आता ह्या महागाईच्या हिशोबाने इतर लोक काय करलेत, हरियाणा पंजाब ह्या म्हशींच्या पाठीमागं चाललेत, जा दुधाचं प्रमाण जास्त आहे म्हणून. पण म जसं हरियाणाची म्हैस दोन टायमाला चौदा लिटर पंधरा लिटर दूध देते, तितक्याच प्रमाणात तिचा खर्च आहे.
हं. बर बर. हां हां.
पंढरपुरी म्हैससुद्धा चौदा ते पंधरा लिटर दूध देऊ शकते, पण तिचं चाळीस टक्केच फक्त खर्च राहील, साठ टक्के प्रॉफिट राहील.
हं. हां. बर बर.
हरियाणा आणि पंजाबकडल्या म्हशी एकतर आपल्या आपल्या इकडल्या वातावरणात सूट होत नाही. जरी झाल्या तरी त्यांचं जे खानपान सांभाळ त्यांचा जे खर्च आहे हे साठ टक्के ते सत्तर टक्के येतं इन इन्कमानुसार.
हं. हं.
आणि पण पंढरपुरी म्हशी हा म म्हशी हे जे आहेत एक जी सोनं आहे ना माणसाच्या आयुष्यामध्ये, जे आपण दागिने म्हणून वापरतो, म्हशीचं दूध जरी आटलं तरी किमान बारा टक्के पैसे त्याचे मार्केटमध्ये कधीही अवेलेबल आहेत.
हं. बर बर. हं. हा. पिळ्याची अंगठी जातात.
आणि हा पिळायची अंगठी.
बर बर बर.
आणि हरियाणा ही मुरा म्हशी वगैरे जे आहेत, दूध संपलं कापण्याच्या पलीकडे त्यांच्याकडे काय पर्याय?
हा. काय बर.
जरी सांभाळलो आपण, जरी सांभाळलो आणि सांभाळल्यानंतर ह्या म्हशी गाब राहतील ही गॅरंटी कमी आहे, तोच वळू आणणं ही गॅरंटी कमी आहे.
कमी.
आणि मुरा म्हशीला जर समजा दूध देण्याचं प्रमाण जास्त आहे, तेवढंच त्याचं फॅटचं प्रमाण कमी आहे,
कमी.
नाही ना.
त्याच्या दुधाची गुणवत्ता कमी आहे.
हं, हं.
ह्या गवळा म्हशी हां नाही प्रोटीनचा विषय नाही, कमी दूध म्हणजे ज्या त्या दुधाची गुणवत्ता जास्त
प्रोटीन प्रोटीन सिद्ध पदार्थ जे मिळतात ते ह्याच्यात मिळतात.
जास्त.
असं.
अ, दुसरा अजून एक विचारायचा आहे मला महत्वाचा प्रश्न. आज सुरुवातीला तर तुमचं नाव महाराष्ट्राभर आहे आणि आज तुमच्याकडे बघितलं तर उस्मानाबाद नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात म्हशीसाठी तुम्हाला ओळखलं जातं.
हो हो.
ह्या म्हशीनं नेमकं तुम्हाला म्हणजे मोठं करण्याचं काय योगदान, म्हशीबद्दल थोडक्यात सांगा. सुरुवात किती म्हशी होती, आज ह्या म्हशीमुळे तुमची काय पंढरपुरी म्हशीमुळे एकंदरीत कुठपर्यंत पोहोचला?
प्रगती.
ह्या मशीनच्या व्यवसायामुळं एकतर संपूर्ण महाराष्ट्रात आमचं नाव प्रत्येकाच्या घरोघरी आहे आणि ह्या मशीनच्या व्यवसायातून आमचं आज फॅमिली आणि आमचे व्यवसाय इथपस्तर झालेत किंवा इथपस्तर गेलेत की आज आमच्याकडे दोनशे ते तीनशे लोक कामाला आहेत सगळ्या व्यवसायातून.
हम्म. थोडा घ्या. हम्म, हम्म. हा.
त्यात सांगण्यासारखं म्हणजे म्हशी विकल्यानंतर शेती घेतली चाळीस एकर, चाळीस एकरेमध्ये दहा एकरमध्ये खडी केंद्र टाकलं.
बर बर
खडी केंद्राच्या विषयातून आम्ही सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून कामं करत आलो. आता स्वतःचे रजिस्ट्रेशन केलेले आहेत कामांचे आणि त्यातनं शहरामध्ये प्लॉटिंग करून एन ए प्लॉटिंग करून आम्ही तोही व्यवसाय चालू केला आहे.
बर. हम्म. हा हा.
आज ह्या माध्यमातून माझ्याकडं किमान तीनशे लोक काम, मी ह्या म्हशीच्या <laughs> सुरुवातीमुळं आज तीनशे लोकांना काम देऊ शकलो
हम्म. बर बर बर.
आणि त्या गोष्टीला आम्ही नाव दिलं. आमच्या वडिलांचं नाव आहे आनंद, आनंद उद्योग समूह म्हणून आज आम्ही ते नाव दिलं आहे आणि त्यांच्या नावाने हे सगळे व्यवसाय आम्ही चालवतो.
आनंद. आता सगळ्याकच तुमचं नाव माहीतच झालेलं, परिचित आहे. पण लोकांची आता एवढं तुमचं नाव असताना एकंदरीत लोक तुमच्यापाशी भरपूर येत असतील, पण लोकांची लोकांना जर एखाद्या पंढरपुरी म्हशीबद्दल तुम्हाला भेटायची इच्छा झाली तर एखादं तुमचं शेड्यूल कसं असतं बाबा, ते कधी आलं पाहिजे लोकांनी आणि तुम्हाला वेळ कधी असतो बाबा म्हशीबद्दल त्यांना अशी म्हशी जर बघायला झाल्या तर?
हम्म. हम्म. आता कसं आहे, आमचे सगळे व्यवसाय हे लोकललाच आहेत, जेणेकरून शहराच्या आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती आणि ऑफिस शिवाजी चौकात असल्यामुळे मी ऑफिसमध्येच असतो.
हा हा जवळ हो असतं.
ऑफिसमध्ये बसूनच सगळ्या कामांचं मी कामकाज पाहतो.
बर.
कधीही जरी आले तरी सकाळी दहाच्या नंतर आणि संध्याकाळी दुधाच्या टायमाच्या अगोदर, म्हणजे साधारणतः पाच वाजेपासून जर आले तर आम्ही म्हशी दाखवूही शकतो.
हम्म. बर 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 बर.
त्यांना जर घ्यायचे असेल तर देऊ शकतो.
देऊ पण शकताय.
हो.
बर. बघा, हे खरं तर महाराष्ट्रातलं बहुचर्चित नाव आणि पंढरपुरी म्हशीची वाढ हे खरं अशी लोक कमी येते जे पंढरपुरी म्हशीचं ब्रीडिंग वाढवायसाठी म्हणजे आयुष्य म्हणजे पैसाही महत्वाचा आहे आणि पैसा मिळवलेली व्यक्तिमत्व आहे ज्यांनी एक वेगळं साम्राज्य निर्माण केले अनंत उद्योग समूहाच्या नावानं संबंध महाराष्ट्राभर पंढरपुरी म्हशीमुळे एवढं मोठं नाव झालं आणि ते आज तेच त्याच पद्धतीनं स्वतः मालक आपल्याबरोबर आहेत. आज त्या व्यवसायात त्यांच्या म्हशी बघितल्या, एकंदरीत त्यांच्या म्हशी बघितल्या, खरं तर मला कशामुळं नाव होईल हे सांगता येत नाही.
तुम्ही बी या
आणि आज
घ्या ते खुर्ची.
म्हणजे एवढं मोठं नाव असताना की या माणसाचं व्यक्तिमत्व खरं बघत असताना माणसं बरीच मोठी आहेत पण जमिनीवर पाय आजही आहेत. आज म्हणजे खरं तर लोक मोठी झाली की लोक बोलायला तयार नसतात, भेटायला तयार नसतात. आणि आज हे कुटुंब असेल म्हशीला पंढरपुरी वाहून घेणारं त्या लोकांनी आपल्याला आज वेळात वेळ देऊन आपल्याला खरं तर माहिती दिली. आज त्यांचे जे महाराष्ट्रात नव्ह सोलापूर जिल्ह्यातला नव्ह तर एकंदरीत सगळ्या पंढरपूर म्हशीमध्ये म्हणजे सोलापूरचे नागा दही हंडे भाऊ होते, त्यांचा तर खरं तर भरपूर बोलबाला आहे आणि त्यांचा म्हशी म्हणजे बघण्यासारख्या होत्या आणि त्यांच्या पद्धतीनं आज यांचं नाव एवढं मोठं महाराष्ट्रावर झालेलं आहे. आणि त्यांचे वडील जे आपल्या सोबत आहेत त्यांना थोडे नागाभाऊ दही हंडेबद्दल, कारण जुनी माणसं आहेत, पंढरपुरी म्हशीचा ज्यांनी नाव केलं आणि ते नाव जोपासण्याचं आज हे बंधू वडील असतील, यांचं कुटुंब परिवार करत.
नाही, आहे आहेत म्हशी आहेत समजा गवळी समाजांच्या घरचे, पण आम्ही आमच्या स्तरावर काम करून त्यांच्यामध्ये अ, फेरबदल क केलेले आहेत, जेणेकरून म्हशीनं दोन टायमाचं चौदा ते पंधरा लिटर दूध द्यायलाच पाहिजे.
हा हा तुम्ही घ्या. हा हा बर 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 हा
पाच ते दहा लाख रुपये किमतीला म्हैस विकली गेलीच पाहिजे.
बर बर
ब्रीडिंग इनब्रीडिंग ह्याच्यावरती काम करून त्यांचं जे अ, दिसणं आहे ते आमच्या गोठ्यातली म्हैस कशी वेगळी ह्याच्यावरती आम्ही काम करतोय.
हा बर बर बर
आणि आमचं अ, पुढचं स्वप्न असं आहे, जसं पंजाब हरियाणाची म्हैस एका दिवसामध्ये चौदा ते पंधरा लिटर दूध देते, मग पंढरपुरी म्हैस का देत नाही, ह्याच्यावरती आम्ही काम करतो.
हा हा हम्म का देत नाही? बरोबर.
आता
आता काका थोडं तुम्हाला एक असं विचारायचं आहे, मगापासून आपण फोटो बघतोय तुमच्या म्हशीचं, खरं तर हे फोटो बघू शकताय आपण, आम्हा अल्बम आहे हे.
अल्बम आहे मोठा,
अरे बघा, लोक लग्नाचा अल्बम ठेवतात, म्हशीचा अनुभव हे पहिल्यांदा बघायला मिळतंय आम्हाला. थोडं ह्या म्हशीत अल्बम मध्ये एक वेगळ्या काय काय कुठल्या कुठल्या म्हशीचं थोडंसं थोडक्यात माहिती सांगा. ही म्हैस सांगा आम्हाला, काय तिचं नाव सांगा आणि तुम्ही काय.
नाव तिचं.
हे नागदहंड्यांची म्हैस आहे.
बर बर नागादही अंड्यांची मूळ म्हैस.
हे हा, नाही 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 त्यांच्या गोठ्यातली म्हैस आहे.
हा बर बर बर
त्यांनी कोल्हापूरला पिंटू मोहिते या व्यक्तीला विकलेले होते, आम्ही तिथून आणलेली आहे.
हा बर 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 बर
त्या काळात कितीला आणलं काय ते हे सांगा.
आता हे
म्हणजे
ही जी म्हैस आहे शहापूरकरांची आईनत असं त्या म्हशीचं नाव आहे आणि त्या मालकांचं नाव आहे, तिथून आपण आणलेली आहे.
हा बर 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 हा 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 हा
ही शहापूर शहापूरकर कसे तसे गुळसकर, हा, त्यांनी ही म्हैस कोल्हापूरला विकल्यानंतर आम्ही तिथून आणलेली आहे.
हम्म हम्म गुळसकर. हा बर बर बर
सांगायचं तात्पर्य एवढंच, गवळी समाजात जेवढे अं, म्हणजे कास्ट वाईज फॅमिली आहेत, प्रत्येकांच्या म्हशींचे गुणधर्म वेगवेगळे.
हम्म नाव हा हा हा
आम्ही सगळ्यांच्या घरून एक दोन एक दोन म्हशी आणून आमची ब्रीड कशी वेगळी त्याच्यावरती आम्ही काम करतोय.
हा वेगळे. हा हा काम करू. हे बघू शकताय ह्या म्हशी.
हे घरचे वासर आहे.
हा घरचे आहेत का तुमचे?
हम्म.
हे ज्यावेळेस आम्ही हाल्या आणल्यानंतर लोकांनी आम्हाला म्हशी म्हणजे ग इतर लोकांनी नागाधांड्याच्या म्हशी ज्यांच्याकडे होते त्यांनी दिले नाहीत.
बर बर बर.
आम्ही हाल्या आणल्यानंतर एकाच वर्षामध्ये हे आठ हाले वेगवेगळ्या म्हशींचे पाळले होते.
आठ हल्यांचे फोटो आहेत हे.
हे आठ हाल्यांचे फोटो आहेत.
बर बर. तुम्ही म्हणजे दिलं नसल्यामुळे हे तुम्ही वेगळं धाडस केलं.
आणि हे हा आणि ह्या आठ हाल्यांमध्ये एक दौड नावाची म्हैस होती एक दहंड्यांच्या घरची, जे की मधु इंगे नावाच्या व्यक्तीकडे होती.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हे त्याचा हाल्या आहे.
बर बर.
आज हा हाल्या बेळगाव ह्या गावात आहे. तर ह्याच्या पोटच्या आमच्याकडे तीस ते पस्तीस वासरं आहेत.
बर बर. तुमच्याकडे आहेत का?
हो.
हा.
हे अं, का हे दौड म्हणायची म्हैस, हा हिचा हाल्या आम्ही सांभाळलं होतं.
हा हा. बर बर बर.
ही आबा घाडगे पंढरपूरला एक व्यक्ती आमच्या वडिलांचे मित्र होते, ही त्यांच्याकडली नवसर म्हणायची म्हैस आहे.
हम्म. बर बर बर. हा.
मला सांगितलं सर ऑफिसमध्ये बसून केलं असतं हे.
तर आता आपण एकंदरीत बघितलं तर आनंद मामाने इतक्या मशीनच्या आठवणी इतक्या जपून ठेवलेल्या आहेत की असं महाराष्ट्रात कुठेही उदाहरण नाही.
नाही.
एवढं आपण लग्नाचा अल्बम एक आयुष्यभराच्यासाठी आपल्याला आठवणी म्हणून ठेवतो, तसा यांनी
हा.
पलटो वाटायचं म्हणजे तुम्ही
तीस वर्षापासूनचा अल्बम आणि प्रत्येक म्हशीचा फोटो आणि प्रत्येक म्हशीची माहिती त्यांनी व्यवस्थितरित्या जपून ठेवलेलं आहे. अगदी मामाचं बघायला गेलं तर त्यांच्या जवानीतला म्हशी पळवण्याचा फोटो सुद्धा इथं आपल्यापाशी उपलब्ध झालेला आहे.
बर बर बर.
आणि आनंद मामांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडा या ठिकाणी. आणि आता इथून मालकाने सांगितलं, शशी मालकाने, की आम्ही कॉम्प्युटराईज असा डाटा बनवतोय की प्रत्येक म्हशीची माहिती कॅम्प्युटरला आम्ही ठेवणार आहे की म्हशीची ती पैदास कुठली, मूळ तिचं ब्रीड कुठलं, मूळ तिचं आई कुठली, वडील कुठला,
बर बर बर. हा हा.
नाही ग
असा संपूर्ण डाटा त्यांचा त्यांच्या कॅम्प्युटरमध्ये आपल्याला पूर्ण तयार करणार आहे ते दोन ते तीन महिन्यामध्ये, असं त्यांनी सांगितलंय.
नाही गौळ
आणि त्यामुळं अतिशय चांगला फायदा इथून पुढच्या जी पंढरपुरीचं ब्रीड होणार आहे किंवा
पिढीला पिढी.
मी मी सांगतो ना, एक मिनिट.
पंढरपुरीचं ब्रीड वाढवणार आहेत त्यासाठी होणार आहे.
हे गवळी समाजांमध्ये जसे प्रत्येक घरांचा म्हशी वेगवेगळ्या आहेत, जेणेकरून देवबांना डोईजडे, सदा खताळे, गुळसकर, परळकर, <clears throat> Bhaskar, शहापूरकर, आम्ही ह्या सर्वांच्या म्हशी
हम्म हम्म. हा. हा.
एक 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 म्हशी आमच्याजवळ उपलब्ध केलेल्या आहेत आणि ह्या सर्वांच्या म्हशीची पुढच्या पिढी होणार आहेत.
काढून द्या, त्यांचा फोटो काढून द्या त्यांचं.
साधारणतः एक दहा वर्षात आणखी शंभर म्हशींचा सांभाळ करून शंभर वासरं बनवून मार्केटमध्ये गरजवंतांना, शौकीन लोकांपासून पोच करणार आहोत.
बर बर म्हणजे पुढं येणाऱ्या दोन तीन वर्षांत खूप मोठं तुम्ही काम अजून करणार आहे.
हो,
म्हणजे तुम्हाला म्हणजे ते पण ब्रीडचं.
ब्री ब्रे ब्रीडिंगच्या माध्यमात आज सत्तर म्हशी आहेत माझ्याकडे.
बर बर बर
हो, प्रत्येक गवळ्यांच्या घरांच्या वेगवेगळ्या दोन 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 म्हशी आणि मूळ माझ्या घरचे तीस चाळीस म्हशी.
म्हणजे महाराष्ट्रातले जे टॉपच्या म्हशी ज्यांच्या पशु त्याचं सगळं ब्रीडिंग आपल्या.
वंशावळ बुडायला नाही पाहिजे.
हा हा हा
आता समजा असा आता नागदहंड्यांच्या म्हशी होत्या, त्यांच्या मुलांनी ते सांभाळले नाहीत.
हा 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 बर
आता त्यांचे म्हशी आम्ही आणून आमच्या पद्धतीनं त्यांचं सांभाळ करून त्या म्हशी आणखी पन्नास वर्षे कसे मार्केटमध्ये राहतील, उपलब्ध राहतील, ते तो प्रयत्न करतो आम्ही.
राहत. बर बर आता एक अल्बम मध्ये काय सांगायचं म्हणतात का तुम्ही?
नाही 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 झालं ना मी अल्बम म्हणजे
ठीक. आता
ते हिरा भारत म्हणून दाखवलं तिने.
आ- आपल्याला खरं तर मालकाने संपूर्ण पंढरपुरी म्हशीविषयी जे काय काम करणारे भविष्यात काय त्यांच्या पंढरपूर म्हशीचं म्हणजे संगोपन किंवा वाढ कशा पद्धतीने करणार याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे आपल्याला.
हो, नाही, यात नाही.
आणि महत्वाच्या गोष्टी खरं तर तुमचं कौतुक करावं लागेल की तुम्ही सध्या पंढरपुरी म्हशीबद्दल एवढं प्रेम आणि एवढं ब्रिडिंगसाठी आणि लोकांना आता तुमच्या पशी आहेत पण लोकांना सुद्धा या पुढं याचं प्रोत्साहन मिळलं पाहिजे, लोकांना पण या म्हशी पोचल्या पाहिजे.
आहे अजून. प्रोत्साहन.
अवघड झालंय हो. दहा एका म्हशीची किंमत दहा लाख आणि पाच लाख कुठं असते का?
हा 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 हा
एखादं वासरू जन्म लहानाचं मोठं करायला ठीक आहे दोन लाख खर्च आलाय, तुम्ही दोनचे चार घ्या ना.
हम्म. हा
एक शौकीन माणूस घरी येतो, तुम्ही चक्क दहा लाख म्हणता त्याला, मग त्यांनी घ्यायचं का नको?
हम्म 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 हम्म, बरोबर.
का हा शौक बंद करायचं?
हा हा
माझा उद्देश आहे मी मा आत येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये शंभर वासरांचा सांभाळ करणार आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये चांगल्यात चांगली म्हैस किंवा वासरू कसं मार्केटमध्ये उपलब्ध होईल ह्याच्यावरती काम करायला.
हम्म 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 चांगलं.
नावाजलेल्या हिरा भारत.
महा महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या म्हशी काय नाव होतं?
नावाजलेल्या
हिरा भारत.
हिरा.
हिरा भारत. आणि तुमच्या गोट्यात होत्या.
ह्या हे आमच्या गोट्यात होते.
हा बरं सांगा.
हे राजभाऊ लाल बोंद्रे म्हणून पंढरपूरला आमच्या वडिलांचे मित्र आहेत.
बर बर
हे त्यांच्या घरच्या म्हशी आहेत.
हा हा हा
त्यांच्याकडे दोन वेत झालेले होते त्यांचे, दोनदा म्हणजे हाळ झालेल्या म्हशी होत्या.
हम्म.
पण ह्याच म्हशी त्यांनाच माहीत नव्हते की ह्यांचे गुणधर्म काय आहेत, ह्यांची क्वालिटी काय आहे.
बर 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 हा हा हा
ज्या दिवशी आमच्या घरी ह्या म्हशी आल्या, आमच्या घरात ह्यां आमच्या मसरांमध्ये ह्यांचं म्हणजे मिसळून ज्या दिवशी व्हिडिओ क्लिप बनवलं आम्ही ते घोंगडं दाखवण्याचं, त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात ह्यांचं नाव झालं.
हम्म. हा नाही.
आणि राजभाऊ यांनी आम्हाला म्हशी दिली त्या तीन लाख रुपयाला आणि आम्ही म्हशी विकल्या अवघ्या दोन महिन्यात सात लाख रुपयाला.
बर बर
किती किती वर्षापूर्वी?
हे लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे दहा वर्षाच्या आसपास.
मला काय म्हणायचं आहे अजून एक गोष्ट ह्यातली, म्हणजे तुमच्या आता बोलण्यात आलं, ह्याला पारखी पण तेवढ्या ताकदीचा पाहिजे.
दहा वर्ष झाली.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
हा हा नाही तर
नुसती म्हैस आहे किंवा घरात म्हशी आहेत पण त्याची ओळख नाही, मग उपयोग काय आहे?
हा हा
याच्यामुळं तर त्यांची वंशावळ संपत आली आहे ना.
म्हणजे पारखी माणूस असलाच पाहिजे. ह्याला महत्वाचा म्हशी जातीवंतपेक्षा माणूस बी तेवढा जातीवंतच पाहिजे.
हा, मग उदाहरणार्थ बोलायचं म्हणलं, एखादं स्थळ जर बघायचं म्हणलं तर जुनी पाच माणसं का नेतो आपण?
हा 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 हा.
<laughs>
खर तर आपण आज फार मोठं व्यक्तिमत्व ज्यांचं सहवास होणं दुर्मिळ आणि वडील पण आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, ह्या लोकांचा आपल्याला आज मुलाखत होणं खरं भाग्याची गोष्ट आहे. आणि बरं झालं पंढरपुरी म्हशीबद्दल काम करणारं एक वेगळं व्यक्तिमत्व बघायला मिळालं. आणि असंच ह्या माणसांना प्रोत्साहन देत असताना मला खरं तर आज व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विनंती आहे की अशा लोकांपाशी तुम्ही गेलं पाहिजे, नाहीतर उगं कुठली तर कोचेरी दिसते पण पंढरपुरी म्हणून तिला नाही चालणार. ती काय नेमकी कशी पाहिजे, मगाच मालकांनी सांगितलं की कशी पंढरपुरी असली पाहिजे, म्हणजे तिचं वर्णन अगदी मला खरं तर यांचं कौतुक वाटलं. म्हणजे या म्हशीचं वर्णन करताना सांगत होते तिची चाल कशी असली पाहिजे, तिचं बघणं कसं असलं पाहिजे, म्हणजे आयटबाद असं सांगणं यांच्या पद्धतीनं आपल्याला केलेलं आहे.
आता गवळी समाज मग त्यांना हौस आहे गुरं सांभाळावं राहावं, पण त्यांनी तर काय करतलं समजा त्या म्हशीवर संसार त्यांचा, पाहुणा रावळा त्याच्यावर, लेकरं बाळ कमी जास्त दवाखाना पाणी त्याच्यावर, समजा भागवून त्यांनी थोडे अनेक बी सांभाळले, त्यांचंच नशी
हा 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 त्याच्यावर त्याच्यावर हम्म हम्म कौ कौतुक
कौतुक करावं. हं.
कौतुक करावं लागतं.
करा. हा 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 बरं बरं.
आणि पुढच्या पि पुढची जी पिढी आहे तो विचार करायला तयार नाहीत, कारण महागाई वाढली.
हा महागाई वाढली, बरोबर.
आता मी सुरुवातीला तुम्हाला जसं म्हणलो, ज्यांनाही शंका वाटत असेल किंवा ह्यांनी म्हणतात की साठ म्हशीतून तीस म्हशी विकल्या आणि चाळीस एकर जमीन घेतली, कधीही उस्मानाबादला यावं, शेतीमध्ये तुम्ही यावं, शेत बघावं.
हम्म हम्म बर
आज बी सत्तर म्हशी आहेत.
बर बर बर.
असंच जरी समजा एखाद्या शेतकऱ्याकडे वीसच्या आसपास पंधराच्या आसपास म्हशी असतील, ताबडतोब अर्धे म्हशी विका, गावाशेजारी दोन तीन एकर जमीन घ्या, वैरणीची सोय करा, आपल्याला जमल त्या हिशोबाने सांभाळ करा आणि ही पंढरपुरी म्हैस टिकवा.
हम्म सोय कर, टिकवा. आता दुसरं एक मला अजून एक गोष्ट विचारायची बरं का मला थोडक्यात. आता तुम्ही एवढं काम पंढरपुरी म्हशी जातीवर ब्रीडिंगवर करताय, म्हणजे कृषी क्षेत्रातलं पशु प्राण्यावर तुम्ही काम करताय, शासनानं काय तुमच्या आतापर्यंत काय म्हणजे पुरस्कार काय हे झालंय का?
नाही अजून.
बर बर.
आणि आम्हाला म्हणजे स्कीमच्या माध्यमात शासनाकड किंवा बँकेकड किंवा कुठल्या नेते मंडळीकडे जायची गरजच पडली नाही.
आज जर समजा सत्तर म्हशी आमच्याकडे आहेत, त्या सत्तर म्हशींमधले जर समजा तीस बी म्हशी दूध देत असतील आणि प्रति म्हैस जर पाचशे रुपयाच्या हिशोबाने जर आपण विचार केला, आमच्याच घरी दहा वीस हजार जर रोज येत असेल, आम्ही शासनाकडे किंवा स्कीमच्या विषयाकडे काय
आहेत. हम्म. हम्म. नाही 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 स्कीम म्हणलं नाही मी. जसं आपण काय करतो महाराष्ट्रामध्ये पुरस्कार जे असतात, म्हणजे आता काय करतात कोण यांना पुर- म्हणजे मला काय म्हणायचं आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणाऱ्या लोकांना काय सांगायचं आहे, त्या लोकांनी एवढं मोठं काम केलं आणि पंढरपुरी म्हशीचं ब्रिडिंग वाढवतात आणि ह्या म्हशीनं मोठं एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं.
नाही.
पण मला काय सांगायचं आहे, हे लोक समाजाचे आयडॉल आहेत, या म्हशीमधून एवढं मोठं होऊ शकतात आणि समाजाच्या असणाऱ्या आयडॉल लोकांना ज्यावेळेस तुम्ही ह्या लोकांना काहीतरी शासनाचं पुरस्कार द्याल त्याच वेळेस लोकांना अजून तरुणांना प्रेरणा मिळणार आणि ती प्रेरणा घेऊन अजून पंढरपुरी म्हशी क्षेत्रात लोक काम करतील. आज हे वैभव बघा, इकडे बंगला बघू शकताय, त्या गाड्या फॉर्च्युनर, इनोवा अशा गाड्या ज्या मालकाकडे, म्हणजे हे फार मोठं व्यक्ती, हे हे साम्राज्य बघाय तुम्ही किती मोठं आहे.
लाईटला ना आणि बंद.
बंगल्याचं मला वाटतं मालक कुटीच्या पुढं सगळं किती कोट असतील बंगल्याला गेलं असतील म्हणजे साधारण.
लाईट लावल्या अगोदर आम्ही एक मिनिट लाईट लावू द्या, पुन्हा काढू.
म्हणजे मला काय सांगायचं आहे, आता हे माणसं जमिनीवरच आहेत, हे माणसं आता आपली माणसं आलं म्हणून हक्कानं बोलायला आलेत, यांच्या मागे एक मिनिटही वेळ नाही.
कसं आहे?
म्हणजे यांनी भरपूर व्यवसाय उभा केलेत अनेक पद्धतीनं, अनेक व्यवसाय प्रत्येक क्षेत्रात ह्या व्यवसाय करत असताना आज हे साम्राज्य उभा करत असताना पण पंढरपुरी म्हशीवर आजही आपल्याला त्यांनी सांगितले की पुढे आम्ही काम करतो. हे वैभव बघू शकताय सध्या बघा, टोलेजंग इमारत असताना भव्य दिव्य बंगला, बंगल्या म्हणजे एखाद्या खासदार मंत्र्याचा बंगला नाही, एवढा एवढा मोठा भव्य दिव्य बंगला याचा असणार. खरं तर बंगल्याकडे बघितलं का पंढरपुरी म्हशीवाल्याचा बंगला असेल कोणच म्हणणार नाही, एवढा मोठा हा बंगला हे बघायला मिळतं. हे सगळं पंढरपुरी म्हशीमुळे हे साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आज आनंद उद्योग समूहाचे, अनंता उद्योग समूहाचे सर्वे सर्व असणारे शशीभाऊनी आपल्याला आज आपल्या वादळवाट चॅनलवर मुलाखत देऊन, भाऊ तुमचं पुन्हा एकदा खरं तर तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आम्ही ऐकून होतो तुमचं नाव फक्त, आणि तुमचं नाव ऐकून अशामुळे होतो की गोट्यावर नाही जाऊ देत नाही, बरोबर आहे का?
अनंत अनंत नमस्कार.
अचानक काय तर तुमचे म्हणजे ते टायमिंग असतं. मध्यंतरी आम्ही एक गोट्यावर गेलतो भाऊ बरं का, त्या गोट्यावर त्याने सांगितलं की तुम्ही आता येऊ नका, तुम्ही बारा वाजता आलाय का, बारा वाजता माझ्या सगळ्या म्हशी बसल्यात आणि तुम्ही जर आता म्हशी आल्यावर उठल्या तर ते म्हशी मला संध्याकाळी दूध कमी देतील.
हम्म.
ती खरंच मला वाटलं आणि मी निघून गेलो की ह्याला म्हशीवाला म्हणलं पाहिजे. तसं तुम्ही सुद्धा म्हशीत एवढं मोठं काम करताय आणि त्या म्हशीत आपल्याला त्यांचं ऑफिस आहे बाहेर उस्मानाबादच्या प्रवेशद्वारावरच असणार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये असणारं त्यांचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये मालक नेहमी तुम्हाला असतील आणि तुम्ही त्यांची वेळ घेऊन त्या त्यावेळेस आलं तरी बरं होईल. मी खरं तर प्रत्येक पंढरपूर म्हशी प्रेमींना ज्यांना म्हशी क्षेत्रात काम करायचं किंवा म्हशीचं आपल्याला घरी पाळायची इच्छा आहे त्या व्यक्तीने खरंच यांचं नाव यांच्या म्हशी बघितल्या पाहिजे आणि मग ह्यात काम केलं पाहिजे. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून दिलं, तुम्ही बोला.
नमस्कार.
सरपंच, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तो खूप छा- छान प्रश्न उपस्थित केला की आतापर्यंत कोणाला ह्या क्षेत्रामध्ये पुरस्कार मिळालेला आहे का?
हा. नाही.
तर ह्या क्षेत्रामध्ये पुरस्कार मिळण्यासाठी तुमच्यासारख्या चॅनलवाल्याने सहकार्य करून आणि हा विषय आमचा सरकारपर्यंत पोच करून सरकाराच्या कानावरती घालून आणि उद्याच्या पिढीला
हम्म. हा हा हा. हम्म. हा हा. पंढरपूर
पंढरपुरी म्हशीचं
मग
पालन करण्यासाठी प्रेरणा.
प्रेरणा मिळावं म्हणून तुम्ही जर सरकारच्या कानावर घालून आणि असं पुरस्काराचं कुठला तरी एक महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जर घेतलात तर खरोखरच ह्या पण अजून ह्या क्षेत्रामध्ये अजून काही लोक उतरतील आणि त्यांना एक प्रोत्साहन मिळेल.
कार्यक्रम शासन अजून काम करायला हा हा बरोबर.
हा तुमचा हा प्रश्न फार मला मनापासून आवडला आणि हे वरपर्यंत कसं पोचेल, कसं पुस पुरस्कार कोणाला मिळेल, हे या माध्यमातून तुम्ही काम केलं तर खूप छान वाटेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर. बरोबर
वैयक्तिक म्हणण्यापेक्षा आमच्या पूर्ण गवळी लोकांचं मत आहे आणि तसं जर केलं तर तुमचं मनापासून मी खूप आभार मानेन.
बरोबर आहे. महाराज या शशीभाऊ आणि त्यांचे वडील अनंत भाऊंनी आज आपल्याला मालकाने या ठिकाणी मुलाखत देऊन पंढरपुरी म्हशीबद्दल असणारी एकंदरीत सर्व माहिती दिली, विस्तृत म्हणणं पंढरपुरी म्हशीबद्दल मांडलं. तुमचं पुनश्च एकदा कौतुक आहात. तुम्ही अजून तुमचं काम मिळण्यासाठी खरं तर तुमचं नाव आहे आणि नाव अजून मोठं झालं पाहिजे हीच असणाऱ्या आई तुळजाभवानीकडे आम्ही प्रार्थना करतो. आणि असंच तुमच्या म्हशीचा डंका चालला पाहिजे, वाजला पाहिजे आणि घुमला संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर गाजला पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि वेळेत वेळेत येऊन आपली मुलाखत.
नमस्कार.
सांगितले. नमस्कार.
हं?
एक क्लिप आपल्या भाषेत.